आता पूर्व परीक्षेबद्दल थोडं आपण बघूयात, की पूर्व परीक्षेची रणनीती काही ठरवली होती का?
पूर्व परीक्षेची रणनीती हीच होती सर, की साधारणतः स्टॅटिक जे विषय आहे त्याचा आपल्याकडे नोट्स रेडी होत्या.
बरोबर आहे.
डायनामिक जे करंट अफेअर्स आहे त्याचे आपण मंथली मॅगझिन वाचत होतो, त्याच्या आपण शॉर्ट नोट्स काढून घेतल्या होत्या.
अच्छा.
PYQ आपण व्हेरी डिटेलली अनालिसिस केले होते. PYQची आपली 2-3 रिव्हिजन झाल्या होत्या.
बरोबर आहे.
म्हणजे PYQवरच मी काही काही गोष्टी लिहिल्या होत्या, बेस त्याच्या नोट्स बनवल्या होत्या. त्याच्यामुळे त्याच रिवाईज करणं, टेस्ट फुल लेंथ सोडवणं, सोडवलेल्या गोष्टी परत रिवाईज करणं चुकीच्या बरोबरच्या दोघी साईडने, आणि त्याचे ऑप्शन्स थोडे एक्सप्लोअर करणं अजून.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ओव्हरऑल ही स्ट्रॅटेजी आपण प्रीला कायम ठेवली.
असं एक असं लक्षात आलं माझ्या की तुझ्या एक धाकच होती प्रिलिम, की तू असं कॉन्फिडन्स होता पूर्ण, की मी काढणार म्हणजे काढणार, ठरवल्यावर काढणारच आहे.
Yes sir, yes sir. Prelims हे आधी 4 अटेम्प्ट ते साध्य नाही झालं, पण मला एक लक्षात आलं की आपण अभ्यास करतोय, आपण खूप अभ्यास करतो.
हे कसं साध्य केलं म्हणजे? बरोबर. बरोबर.
म्हणजे हे 90 म्हणजे 80-90% मुलांच्या बाबतीत असतं की त्यांचा अभ्यास झालेला असतो, पण ते जे 2 तास आहे ते प्रेशर बिअर नाही करू शकत आणि ते 2 तास त्यांचा सगळा कार्यक्रम बिघडवत आहे.
बरोबर आहे. अच्छा. बरोबर आहे.
तर त्या 2 तासात आपल्याला जर स्वतःवर आपण माइंडवर कंट्रोल ठेवला, सगळ्या गोष्टी मेंटेन ठेवल्या, तर आपण डेफिनेटली या प्रिलिम्सला आरामात काढू शकू.
नाही, ते कसं केलं तू?
मग ते सर मेडिटेशननेच झालं की आपल्याला आधीच माहित होतं की 2 तासात आपण वायबल होतो, तर आधी गेल्या गेल्या थोडंसं 2 मिनिटं तुम्ही शांत डोळे लावून बसले की मग तुम्ही पेपरकडे बघा आणि तुम्ही स्वतःला सांगा की अरे ठीक आहे, कठीण आलाय ना, याच्या पुढचं सोपं असेल, याच्या पुढचं सोपं असेल, तुमचा आरामात तो पेपरही निघतो.
अच्छा. बरोबर आहे. अरे वाह! तू मेडिटेशनसाठी काही वेगळा कोर्स वगैरे केला केलं?
<laughs> नाही, नाही, नाही सर. मी एकदा फक्त आपलं आर्ट ऑफ लिव्हिंगचा मेडिटेशनचा कोर्स केला होता, तर त्याच्या गोष्टी काही मी पुढे नेल्या.
ओके. अच्छा.
बाकी मग नंतर मी ते खूप जास्त वेळ नव्हतो देऊ शकत त्याला, तर दिवसातले 15-20 मिनिटं ओंकार वगैरे प्राणायाम करून त्या सगळ्या गोष्टी केल्या.
बरोबर आहे. अरे वाह! छान. CSATचा अभ्यास कसा केला?
CSAT तर सध्या खूप खोल विषय झालाय, पण ओव्हरऑल मी 4-5 अटेम्प्ट काही CSATचा अभ्यास केला नव्हता सेपरेट.
बरोबर आहे. अच्छा.
मी तेव्हा कॉन्फिडंट होतो, कारण CSAT आधीपासून बुद्धिमत्तेचं खूप चांगलं हे आहे, त्याच्यामुळे मार्क्स यायचे, त्याच्यामुळे मग मी बिनधास्त होतो. पण 2021चा जो एक फॉरेस्टचा अटेम्प्ट दिला होता, तेव्हा सिव्हिलचा नव्हता दिला, तेव्हा पहिल्यांदा मला असं जाणवलं, घाम आला होता CSATच्या पेपरला, मला अजूनही आठवतं.
बरोबर आहे.
आणि तेव्हा मला जाणवलं होतं की नाही, आपण काहीतरी गणलं यावेळेस कार्यक्रम. तेव्हा मला GSला 110 स्कोर आला, पण CSATला 51 का 61 काहीतरी आला.
अच्छा. अच्छा.
तर त्याच्यानंतर मग ह्यावेळेस मी थोडी प्रॅक्टिस केली CSATची, साधारणतः दिवसात आठवड्यातले 2-3 तास तरी CSATला देऊन, कारण कॉम्प्रिहेन्शनवर माझा भर होता.
बरोबर आहे.
कॉम्प्रिहेन्शनचा माझा ॲक्युरसी काउंट साधारणतः 90% होता, 90-95%. त्याच्यामुळे मला गणितांवर थोडं काम करण्याची आवश्यकता होती, मग ते मी केलं.
बरोबर आहे. त्याचा फायदा झाला.
PYQ, हां, CSATचे PYQ हे करून मग त्याचा फायदा झाला. साधारणतः 10-15 गणितं सुटले आणि म्हणजे तरी मी काठावरच पास आहे, पण पास आहे.
नाही, बेस्ट.
संदर्भ कुठले असे विशिष्ट वापरले?
CSATला RS Agarwal वापरलं आणि PYQ जे CSATचे होते तेवढेच.
अच्छा.
आणि प्रिलिम्सला बाकी ज्या NCERT त्याच्या नोट्स ऑलरेडी रेडी होत्या GSच्या.
ओके.
त्याच्यानंतर स्पेक्ट्रम वगैरे आणि M Laxmikant आहे. आर्ट अँड कल्चरसाठी स्वतःच्या PYQ base notes होत्या, त्याच्यामुळे मी ते हे काही वाचलं नाही.
अच्छा.
जे आर्ट अँड कल्चर सिंगानी आहे त्याच्यावर मी काही जास्त कधीच काम केलं नाही. बाकी मग इकॉनॉमी वगैरे सब्जेक्ट आहे तर ते करंट अफेअर्समधून, बाकीच्या आपल्या स्टॅटिक नोट्समधून असे केले कंप्लीट.
ओके. ओके. प्रश्न सोडवायचं असं काही विशिष्ट तंत्र तू विकसित केलं होतं का?
मी प्रिलिम्सच्या वेळेला राऊंड सिस्टीम ती जी यूज करतात तीच यूज केली होती, कारण पहिल्या वेळेला तेच झालं होतं की राऊंड सिस्टीम खेळताना खूप लेट झालं आणि तेव्हा मला तो थोडा बॅलन्स गेला आणि बाकीचे मार्क्स म्हणजे हातचे काही चुकले.
बरोबर. ती वापरली होती. अच्छा.
मग ह्यावेळेस मी ते आधी डोक्यात ठेवून की एक साधारणतः 1.25 ते 1.5 तासात आपल्याला पहिला राऊंड कंप्लीट करायचा आहे, 20-25 मिनिटात दुसरा करायचा आहे आणि त्याच्यात नंतर काही राहिलं तर तिसऱ्या राऊंडकडे वळायचं आहे असं ठरवलं.
बरोबर आहे. ओके. अरे वाह! सराव चाचण्या किती दिल्या?
सराव चाचणी फुल लेंथ साधारणतः 20 ते 25 चाचण्या आणि सेक्शनल जर आपण 5-6 सेक्शन असे धरले प्रत्येक पेपरचे तर त्याच्यामध्ये पर हेड 2 म्हणजे 12 ते 14 त्या आणि 25 त्या, अशा 20 ते 25 हो बऱ्यापैकी दिल्या होत्या.
ओके. बऱ्यापैकी दिल्या होत्या म्हणजे भरपूर दिल्या होत्या.
त्याच्या आधी खूप द्यायचो पण मग त्याच्यात असं व्हायचं की रिव्हिजनच होत नाही, मग मी त्याच्यामुळे त्या कमी केल्या आणि मग भर PYQ वर दिला.
अच्छा. ओके.
मग त्या साधारणतः ओव्हरऑल मी 20 पर्यंत आणल्या, 20-25 एकत्र करून, मग तेवढं इनफ होतं.
ओके. ओव्हरऑल मुलांच्या मनामध्ये प्रिलिमबद्दल सध्या खूप असं म्हणजे भीतीसारखं वातावरण असतं की भीती वाटत असते. त्याबद्दल काही तुला कसं सांगावसं वाटेल का?
ती भीती तुमच्या अभ्यासानेच जाईल.
बरोबर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही तुमच्या अभ्यासावर जर विश्वास ठेवला तरच ती भीती जाईल. जर तुम्ही तुमच्या अभ्यासावर तुमचा विश्वास नसेल की ही प्रिलिम्स आपल्याला पाडायसाठी झाली तर ती तुम्हाला पाडून जाईल.
अच्छा. बरोबर आहे.
पण तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की UPSC पाहिजे की होतकरू मुलं आपल्याकडे यावे, तर ते प्रश्नही तसेच काढतात.
एक्झॅक्टली.
तुम्हाला प्रश्नामध्ये क्ल्यू मिळतील, फक्त तुम्ही त्या दृष्टीने त्या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ते मुलांनी करावं.
बरोबर आहे. मुख्य परीक्षेबद्दल आपण एक एक आता पेपर बघू की GS paper 1 जो आहे त्याच्याबद्दल कशी तयारी केली, म्हणजे काही विशिष्ट काही तयारी केली का?
GS paper 1 मध्ये मी यावर्षी मॅपिंग बऱ्यापैकी यूज केलं होतं.
हं.
त्याच्यासाठी NCERT वगैरेच्या नोट्स चांगल्या रेडी केल्या होत्या, हिस्ट्रीच्या बऱ्यापैकी नोट्स रेडी केल्या होत्या, आर्ट अँड कल्चरमध्ये सुधारणा केल्या होत्या, सणावळ्या किंवा जे स्टॅटिक इन्फॉर्मेशन आहे फॅक्च्युअल ती थोडी म्हणजे उजळणी केली त्याची वेळोवेळी, आणि जे सोशल इश्यू आहे त्याच्यामध्ये काही कोट्स टाकले, काही केस स्टडीज टाकल्या, तर ते मी यावेळेस एक म्हणजे एक्स्ट्रा केलं होतं.
ओके. असं काही आकृत्या काढायच्या हल्ली महत्त्व वाढले का? किंवा ग्राफ काढायचे?
हो, वाढलं आहे. कारण म्हणजे सध्या पेपर आपला वेगळा दिसण्यासाठी मुलं प्रयत्न करतात.
बरोबर आहे.
मग त्याच्यामध्ये व्हेन डायग्राम आहे, ग्राफ आहे, नकाशे आहे, या सगळ्यांचा वापर करतात.
तू पण केलास?
हो, नकाशे मी पेपर 1 मध्ये काढले, पण त्याचा मला खूप काही परिणाम दिसला नाही आता या पेपरमध्ये.
बरोबर.
पण तुमचं पेपर व्यवस्थितशीर असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यावरनं लवकर कळतं आणि तुमचा स्पेस पण एक युटिलाइज होतो, त्याच्यामुळे तो एक ॲडव्हान्टेजच आहे काढलं तर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पेपर 1 मध्ये चांगले गुण मिळू शकतात का, म्हणजे असं काय?
डेफिनेटली मिळू शकतात, 100च्या वर तुम्ही जाऊ शकतात. पण प्रश्न तोच आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडणी करणं आवश्यक आहे आणि नकाशे वापरून, व्हेन डायग्राम वापरून किंवा ग्राफ वापरून तुम्ही ते जर प्रोजेक्शन दाखवले, सगळे वेगवेगळे मुद्दे तुमचे स्पष्ट केले, तर तुम्हाला डेफिनेटली चांगले मार्क मिळू शकतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. ओके. भारतीय समाज या घटकाची तयारी कुठून केली?
भारतीय समाज या घटकाची तयारी राम आहुजांचं पुस्तक आहे, त्याच्यातनं मी नोट्स काढल्या होत्या आणि त्याच्यानंतर म्हणजे काही करंट अफेअर्स आहे, त्याच्या विजनच्या जे इश्यूज येतात, सोशल इश्यूज, त्याच्यामधून मग मी एक नोट्स रेडी करून ठेवल्या होत्या.
ओके. बरोबर आहे. ओके. छान. पेपर 2 बद्दल बघू आपण, की आता हे जे सगळे विषय आहेत राज्यशास्त्र वगैरे, आंतरराष्ट्रीय संबंध, त्याची तयारी कशी केली?
आंतरराष्ट्रीय संबंधांसाठी मला थोडा आधी त्याच्यात इंटरेस्टच होता, त्याच्यामुळे आपलं Does the Elephant Dance, Pax Indica, त्याच्यानंतर इंडियाज वे हे पुस्तकं इंग्लिश मी वाचलेले आणि शैलेंद्र देवळाणकर सरांचं भारत आणि जग हे एक पुस्तक आहे मराठीमध्ये, तर ते सुद्धा वाचलेले.
हं. ओके. बरोबर.
त्याच्यामध्ये शब्दसाठा तेवढा रेडी केला आणि मग ते चांगल्या पद्धतीने इमिट केला. त्याच्यानंतर पॉलिटीमध्ये, पॉलिसी मेकिंगमध्ये ज्या ज्या काही क्रिटिकल अनालिसिस येतात वेगवेगळ्या पेपरमध्ये, तर त्याचं मराठीत मुद्द्यांचं ट्रान्सलेशन करून माझ्याकडे ते रेडी ठेवलं आणि PRS वगैरे ह्या ज्या साईट्स आहे त्या त्यांची मदत घेऊन मग.
बरोबर आहे. बरोबर आहे. असं प्रत्येक विषयासाठी समजा राज्यशास्त्र आहे की अर्थशास्त्र आहे, तो असं एक वेगळी मराठी शब्दांची यादी बनवली का?
हो, म्हणजे नोट्समध्ये त्या मराठी शब्दांची एक चांगली यादी होती आणि ती हायलाइट करून ठेवली, जेणेकरून लिहिताना ते शब्द तुमचे इमिट झाले पाहिजे, त्याच्यामुळे प्रभाविता वाढावी असा माझ्या त्याच्यामागे एक उद्देश होता.
अच्छा. बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. अरे वाह! छान. पेपर 3 मध्ये अर्थशास्त्र, विज्ञान यांची तयारी कशी केली?
अर्थशास्त्र आणि विज्ञान याच्यासाठी मी इंग्लिशमध्ये श्रीराम आयसचं एक बुक आहे स्टॅटिकसाठी, ते वापरलं आणि मराठीमध्ये कोळंबे सरांच्या पुस्तकाचा थोडा आपण हे केला होता, आधार घेतला होता.
बरोबर आहे.
आणि बाकी म्हणजे करंट अफेअर्स आहे त्याचं आपण ट्रान्सलेशन केलं.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये खूप चांगले मराठी मधल्या काही विश्लेषकांचे लेख आहेत ऑनलाईन, लोकसत्तामध्ये येतात, सकाळमध्ये येतात, दिव्य मराठीला येतात, तर ते तुम्ही गुगलवर टाकलं तर तुम्हाला जरूर मिळेल.
बरोबर आहे.
तर त्याचा रेफरन्स घेऊन मग ते मराठीत मी ट्रान्सलेट करून घेतले, त्याचा एक वेगळा शब्दसाठा बनवला इकॉनॉमिकच्या सब्जेक्टचा.
ओके. अच्छा.
आणि इंटरनल सिक्युरिटीचं जे मला वाटतं राजीव सिकरी सरांचं पुस्तक आहे, तर ते आणि विजनच्या काही नोट्स, तर ह्या मी मराठीत खूप चांगल्या पद्धतीने ट्रान्सलेट करून घेतल्या.
बरोबर आहे.
त्याचे 10-12 टॉपिकच्या एकदम प्रॉपर नोट्स होत्या, त्या छोट्या केल्या आणि मायक्रो नोट्स म्हणून मग त्यानंतर वापरल्या.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये 3 फॅक्ट थेरी वापरली, जेणेकरून प्रत्येक जे माझं टॉपिक आहे त्याच्यामध्ये 3 फॅक्ट आले पाहिजे असा माझा आग्रह होता.
अच्छा.
मग ते 3 फॅक्ट आणि मग ते वरती मध्ये किंवा शेवटी कुठेही वापरायचे, पण 3 फॅक्ट दिसले पाहिजे, कारण त्याच्यावरती माझ्या लक्षात राहत नव्हतं आणि जनरल कोणाला लक्षात राहत नाही.
बरोबर आहे.
मग ती माझी एक स्ट्रॅटेजी होती की 3 फॅक्ट आपल्याला माहीत पाहिजे.
ओके. एखादं उदाहरण सांगता येईल?
फॉर एक्झाम्पल मालनरिशमेंटचं आहे किंवा इंटरनल सिक्युरिटीचं आहे, तर रेड जिल्हे जे म्हणजे लाल जिल्हे आपण म्हणतो, तर ते त्यांचा नंबर किती आहे, मग होम मिनिस्ट्रीचा डाटा आहे की इतके इतके हे कमी झाले, मग तो एक ग्राफ आपल्याला काढता येईल.
बरोबर आहे. ओके. अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर साधारणतः एखादी स्कीम आहे त्या नक्षलग्रस्त भागासाठी, तर त्या स्कीमचा उल्लेख तुम्ही केला, तर अशा या 2-3 गोष्टी तुमच्या आल्या पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे. ओके, ओके. अरे वाह! पेपर 4 जो आहे, त्याचा नैतिकता हा जो विषय आहे, त्याचा लवकर अंदाज येत नाही मुलांना. असं ते एक हे आहे, की नक्की याच्यात काय त्यांना अपेक्षित आहे?
खरंय.
तुला काय वाटतं, काय अपेक्षित आहे त्यांना?
खरंय सर, याच्यात म्हणजे इव्हन मलाही पहिल्यांदा आला नव्हता. मला असं वाटलं छत्रपती शिवरायांचं चरित्र आपण वाचतोय लहानपणापासून आणि त्याच्या बाहेर नैतिकता अजून काहीच नाहीये, तर आपल्याला तेच लिहिता आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर आहे.
पण ते लिहिणंही कठीण आहे, कारण जे आपण अनुभवतो ते तुम्ही म्हणजे तांत्रिक भाषेत लिहिणं खूप कठीण आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक सगळे जे सिलेबस आहे त्याच्या तुम्ही नोट्स रेडी केल्या आणि त्याच्यामध्ये मग हे सगळे इन्कॉर्पोरेट करत गेले एक्झाम्पल्स, तर मग तुम्हाला त्याचा फायदा होतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला दिवसभरात खूप एक्झाम्पल्स दिसतात एथिक्सचे, किंवा तुम्ही जर न्यूजपेपर वाचत असाल तर तुम्हाला खूप जास्त न्यूज पण मिळतील.
बरोबर आहे.
पण मग त्या तुम्हाला कळल्या पाहिजे की ही न्यूज योग्य वेळी योग्य ठिकाणी वापरली गेली पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे जसं आता अभंग आहेत काही, तर ते आपण वापरले गेले पाहिजे.
बरोबर आहे.
तुकोबांचे काही पाईकाचे अभंग आहेत, तर मग त्याच्यामध्ये तुकोबांनी म्हटलंय की पाईक कसा असावा, म्हणजे सैनिक.
बरोबर आहे.
मग ते सैनिक म्हणजेच आपला ऍडमिनिस्ट्रेटर आहे. मग ऍडमिनिस्ट्रेटर कसा असावा हे आपण सैनिक म्हणजे ते कसा असावं पाईकाच्या अभंगाशी आपण कोरिलेट करू शकतो का?
एक्झॅक्टली.
किंवा मग जो आपला स्थितप्रज्ञता आहे त्याच्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी काहीतरी लिहून ठेवलंय, तर ते आपण म्हणजे जयाच्या ठाई कामक्रोध ऐसे नाही, तर ती आपण वापरू शकतो का?
बरोबर. बरोबर आहे.
न्यूट्रॅलिटीला जेव्हा आपण एक्सप्लेन करतोय किंवा आपण म्हणतोय की अनबायस राहिलं पाहिजे, पक्षपाती नसावा, तर ते आपण इमोशनल इंटेलिजन्समध्ये वापरू शकतो का?
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
तर त्या सगळ्या गोष्टी थोड्या अजून चांगल्या पद्धतीने करता येतील.
ही ओरिजिनॅलिटी जी आहे ती चालते का पेपरमध्ये?
डेफिनेटली, डेफिनेटली ओरिजिनॅलिटी चालते आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने लिहू शकता. जसं मी इथिक्सच्या पेपरमध्ये खूप कविता टाकल्या आहे, हिंदी कविता टाकल्या, मराठीच्या याच्यामध्ये सुद्धा एक केस स्टडीमध्ये मी हिंदी कविता टाकली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर ओरिजिनली तिथे काहीतरी वेगळं करू बघताय तर त्या डेफिनेटली अपील होतात.
बरोबर आहे. अरे वाह! हे चांगलं सांगितलं. संदर्भ साहित्य असं कुठलं विशिष्ट वापरलं का? हां.
इथिक्ससाठी संदर्भ साहित्य असं काही विशिष्ट उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही आधी समजून घेऊन ट्रान्सलेट करूनच त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करू शकतात.
नाही वापरलं. ओके.
इव्हन मी माझ्या नोट्स काढल्या होत्या, नंतर प्रयास इन्स्टिट्यूटला पण मी नोट्स काढायमध्ये मदत केली होती. तर त्या गोष्टी मलाही शिकायला मिळाल्या त्याच्यातनं की आपल्याला नोट्स कशा काढता येतील जेणेकरून विद्यार्थ्यांना मदत होईल.
बरोबर आहे.
तर मग त्या हिशोबाने मी त्या नोट्स काढल्या.
हा विषय आधी घेतला पाहिजे अभ्यासाला की नंतर टप्प्यात घेतला पाहिजे?
ते प्रत्येकाच्या स्ट्रेंथ आणि वीकनेसवर आहे. आता म्हणजे मला माहित होतं की हा विषय माझा थोडा वीक आहे, त्याच्यामुळे मग मी तो आधी घेऊन त्याच्यावर काम सुरू केलं.
बरोबर आहे.
पण जर तुमच्याकडे आहे अँपल ऑफ टाइम आहे तर तुम्ही GS 1 2 3 केल्यानंतर 4 करा, जेणेकरून GS 1 2 3चं पण नॉलेज तुम्हाला वापरता येईल.
ओके. एक्झॅक्टली. बरोबर आहे. बरोबर.